नमस्कार, Hunger caves recipes and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सध्या चैत्र महिना चालू आहे, यामुळे आमच्या कुलदेवीच्या दर्शनानंतर आम्ही निघालो आहोत 3.5 शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ मानले जाणारे श्री सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी. श्री सप्तशृंगी गड नाशिकपासून साधारणतः 60 ते 65 किलोमीटर अंतरावर कळवण तालुक्यात वसलेला आहे. देवीचं मंदिर हे 7 शिखरांनी वेढलेले असून समुद्रसपाटीपासून साधारणतः 4660 फूट उंचीवर आहे. श्री सप्तशृंगी देवीच्या अनेक आख्यायिका प्रसिद्ध आहेत. नांदुरी घाट पार करून आम्ही देवीच्या ट्रस्ट येथील रूम राहण्यासाठी घेतलेला आहे. येथे तुम्हाला रूम अगदी 100 रुपयापासून तर 1800 रुपयापर्यंत अवेलेबल आहेत. रूममध्ये गेल्यानंतर समोर आम्हाला मार्कंडेय पर्वत आणि त्याचं दरीचं विहंग असं दृश्य दिसलं आणि हे दृश्य पाहिल्यानंतर प्रवासाचा सारा थकवा दूर झाला. अतिशय सुंदर असं वातावरण वाटत होतं आणि रूमही अतिशय स्वच्छ होते. थोडं फ्रेश होऊन आम्ही रात्री प्रसादालयामध्ये देवीचा प्रसाद घेण्यासाठी गेलो. यामध्ये तुम्हाला VIP आणि साधे असे दोन प्रकारचे पास मिळतात. दुसऱ्या दिवशी पहाटे सुंदर असं सूर्योदयाचं दर्शन आम्ही घेतले. अतिशय लाल बुंद असं सूर्य डोंगराच्या कडेने हळूहळू वर येत होता आणि हा सूर्योदय पाहून मनाला खरंच खूप प्रसन्न वाटत होतं. चैत्र महिना आणि त्यात शुक्रवार असल्यामुळे भक्तांची गर्दी ओसंडून वाढत होती.
आता आम्ही रूममधून देवीच्या दर्शनासाठी निघालो आहोत. सर्वात पहिले आम्ही सूर्यकुंडाकडे आलेलो आहोत. सूर्यकुंडामध्ये हातपाय धुतल्यानंतर देवीचं दर्शन घ्यावे अशी मान्यता आहे. हातपाय धुतल्यानंतर मी सूर्यदेवतेला आणि जलदेवतेला दिवा अर्पण केलेला आहे. सूर्याचं दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही देवीच्या गडाकडे निघालो आहोत. गडाच्या दिशेने जाताना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे दुकानं दिसतील. यामध्ये देवीच्या साठी लागणारी ओटी आणि त्याचप्रमाणे इतर सामानही तुम्हाला मिळेल. सप्तशृंगी देवीच्या गडावर रोपवेही बनवण्यात आलेला आहे, जेणेकरून अबाल, वृद्ध आणि बालकांना दर्शन अगदी सोपे झालेले आहे. आता आम्ही देवीचा गड चढायला सुरुवात केलेली आहे. देवीचे दर्शन घेण्यासाठी एका बाजूने साधारणतः 472 पायऱ्या तुम्हाला चढाव्या लागतात. दर्शन घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने परतीचा मार्गही आहे. वाटेत तुम्हाला गणपतीचं आणि रामाचं मंदिरही दर्शनासाठी पाहावयास मिळतं. वरती आल्यानंतर दृश्य अतिशय सुंदर असं वाटत होतं. आम्ही सकाळी गेल्यामुळे आम्हाला आरतीचा लाभ मिळाला.
गेले पुढे आता.
देवीची 8 फूट उंचीची मूर्ती पाषाणात कोरलेली असून दोन्ही बाजूस 9 असे एकूण 18 हात व त्यात विविध आयुधे असलेली आहे. या ठिकाणी माता भगवती निवास करते. अशा प्रकारे आम्ही चैत्र महिन्यामध्ये माता भगवती सप्तशृंगी देवीचे दर्शनाचा लाभ घेतला. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर हा नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.